नाशिकमध्ये मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेमुळे नाशिक हादरलंय. नाशिकच्या ओझर टाउनशिपमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. बलात्कार केल्यानंतर 5 संशयित आरोपी फरार झाले आहेत. या धक्कादायक घटनेनंतर नाशिकमधील ओझर टाउनशिप परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर ओझर टाउनशिपमध्ये 5 नराधमांनी एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. पोलिसांमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला असता पोलिसांची 3 ते 4 पथके आरोपींचा शोध घेत आहेत. सामूहिक बलात्काराच्या घटनेमुळे नाशिकमध्ये संताप व्यक्त करण्यात येतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके यांनी. भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा व तालुका नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान समर्थक समाज जोडो अभियानांतर्गत 10 दिवसीय धम्म उपासिका उपासक प्रशिक्षण शिबिराचा समारोप समारंभ व धम्म मेळावा 25 मार्च रोजी सार्वजनिक कपिल मंडळ सभागृह, अशोकनगर, नवी वस्ती, बडनेरा येथे संपन्न झाला. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव महामार्गालगत असणाऱ्या संजय नंदकिशोर शेवाळे यांच्या द्राक्ष बागेत दुपारच्या सुमारास ट्रक घुसल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून ट्रक चालक हा दारूच्या नशेत असल्यानं हा सर्व प्रकार घडला असल्याचं दिसून येत आहे. दारूच्या नशेत ट्रक ड्रायव्हरचा ट्रकवरचा ताबा सुटल्यानं गाडी थेट महामार्गावरून द्राक्ष बागांमध्ये घुसली. त्यामुळे द्राक्ष बागेतील मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर 4 ते 5 वर्षांपूर्वीच हा नवीन द्राक्ष बाग संजय शेवाळे यांनी उभा केला होता. अजून 10 ते 15 वर्ष यामधून उत्पन्न मिळणार होतं, परंतु ट्रक घुसल्यानं त्यांचं जवळपास 15 लाखांचं नुकसान झालंय. त्यामुळे याची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके यांनी.
वावरात जाऊ नका, त्या बागात जाऊ नका, नुकसान करू नका.
वर लागेल.
फोटो काढून घ्या ना.
संजय नंदुकांत शेवाळे, राहणार विंचूर. आज दुपारी 1:15 वाजता लासगावून येणाऱ्या भरधाव ट्रकने माझ्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझा साधारणतः 1 एकर बागाचं याबाबत मोठं नुकसान झालं. झाडं पडले, तारा तुटले, अँगल वाकले आणि 100च्या वर झाडं माझे तुटून पडले. नवीनच बाग होता 4-5 वर्षाचा, आता 10-20 वर्ष उत्पन्न देणारा बाग, याचं नुकसान झालं. तर याची मला नुकसान भरपाई मिळावा अशी माझी विनंती.
नुकसान किती झालं?
साधारणतः 15 लाख रुपये दर नुकसान झालं.
15 लाखाचं.
हां,
हा ट्रक कुठून आलेला होता?
हा ट्रक लासगावून आले होता, विंचूरला चालला होता.
लासलगावरून आलेला आहे, विंचूरला चालले.
ठीक. किती गुंठ्याची जमीन असेल ही सगळी? हा भाग पूर्ण 55 आरचा आहे का?
55 आर क्षेत्र आहे. त्याच्यातलं सगळं स्ट्रक्चर खराब झालं, तारा बिरा ओढून घेतल्या, पूर्ण याचं नुकसान झालं.
ठीक आहे. काही मागणी वगैरे केली होती बागाची काही?
नाही, मागणी जी अशी आता उद्या परवा आता व्यवहार होणार होता.
व्यवहार होणार होता.
60 रुपये किलोच्या पुढं आता जात यशस्वी जाते, त्याच्यामुळे तिला चांगली मागणी असल्यामुळे, नवीनच असल्यामुळे माल चांगला गुढी अजून माल तयार होतात 2-3 दिवसात.
येस गोडी वगैरे चांगली उतरली होती. माल तयार झाला. ठीक आहे, चालेल.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्या ST बस चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. बस चालकाने अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानं एकच खळबळ माजली होती. या घटनेची गंभीर दखल घेत उमरखेड पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. उमरखेड येथील शासकीय वसतिगृहात राहून मुलगी शिक्षण घेत होती. उमरखेड येथून नागपूर येथे नेऊन बस चालकानं विद्यार्थिनीवर अत्याचार केला. संदीप कदम असं बस चालक आरोपीचं नाव आहे. तर आरोपी नागपूर बस डेपोमध्ये कार्यरत असून वसतिगृहातील पीडित विद्यार्थिनीवर नेहमी तो अत्याचार करत असल्याचं तक्रारीत नमूद केलं गेलं आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. पन्हाळा तालुक्यातील माळवाडी येथील प्राथमिक शाळेतील मुलींना शालेय पोषण आहार खाल्ल्यानंतर अचानक उलट्या व जुलाब सुरू झाल्यानं त्यांना तात्काळ कोतोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असून सर्व मुलींची प्रकृती स्थिर व सुधारत असल्याचं मत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी व्यक्त केलंय. तर या प्रकाराने मात्र परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. शाळेच्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष KP Khot यांनी बातम्या प्रकाशित होऊ नयेत म्हणून संबंधित ठिकाणी जाऊन बातम्या थांबवण्याचा देखील प्रयत्न केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
मला फोन करायला पाहिजे होता पालकांनी.
अहो ती मुलं उलट्या करायला आम्ही घेऊन आलो इकडं.
मला बरोबर आहे की तुमचं, बरोबर आहे की, मात्र आम्हाला कळालं कुठनं, आम्हाला दुसऱ्या लोकांनी फोन केला.
होय की, या पहिलं काम आमचं कोणतं इकडे घेऊन येणंच आहे ना. होय की, हा काय
मी माळवाडी विद्यामंदिर माळवाडी शाळेतून हे मुलं आलेले आहेत. दररोज शाळेतून तक्रार आहे, जेवणात आळ्या टोके गावत्यात, खडे गावत्यात, तरी मुलं उलट्या करतात. पालक दररोज तक्रार करतात, तर शिक्षकांनी ते जेवण बंद करायला नको का?
कुठल्याही गोष्टीला लावा लागलो
सांगा, या मुलांना काहीतरी झालं तर आम्ही कोण जबाबदार राहणार?
मुलांनी खाल्ले, ह्या मुलांना वेगळं वाटले.
पण ह्याच मुलांनी कसं झालं, सगळ्या मुलांनी यायला पाहिजे होतं.
हा नाही नाही, होय की, तसं तर कसं काय खाल्लं सांगा.
त्यामुळं फास्ट बातमी लागायला पाहिजे बघा पाटील.
केपीकोच्या अंगातच पाणी आहे सगळं.
त्याचं नाव घेऊ नको.
हा नाही सर, अध्यक्षाने लक्ष द्यायला नको.
असं का म्हणताय असं?
किती वेळा आम्ही बोंबालतोय, दररोज सगळ्या पालकांची तक्रार आहे.
हाय की लक्ष? अहो सकाळी सकाळीच हे झालं.
सगळं जेवण चांगलं नसतं, शिक्षकांनी पण जबाबदार व्हायलाच पाहिजे. जर मुलांचा जीव गेला असता तर आज आम्ही केवढ्याला पडलो असतो, केवढ्याला पडलो असतो सर.
आम्ही जबाबदार आहेच की. असं काय का, असं काय किरण ए हा
त्या अध्यक्षांनी लक्ष द्यायला नको का?
सर तुमच्यावर काय येत नाही, तुम्ही काय भिवू नका.
जेवण टोके आळ्या सगळे पोरं उलट्या करतात.
आता तुम्ही हे बोलायला आमच्यावर येणार आहे, बाकीचं काय
दररोज आम्हाला सर
आड्या हे
येणार आहे?
सांगत आहेत, मुलं
तुमचं आहे का काम?
हा
अजिबात जेवण चांगलं जेवत नाहीत, डबे घेऊन येतात काही मुलं, शिक्षक
आड्यांचं काम तुमचं आहे का?
हा हा बोला.
घरात जेवण नाहीत अजिबात.
हो हो,
अहिल्यानगर येथील बुरुड गाव रोडवरील योगेश श्रीकांत चंगेडिया यांच्या राहत्या घरी चोरीचा प्रयत्न करणाऱ्या 5 दरोडेखोरांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तर कोतवाली पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सागर सिंग जुन्नी, गोपाल नायडू, सोनू शिंदे, सोनू सिंग जुन्नी, सतनाम सिंग जुन्नी यांना पोलिसांनी अटक केली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जयप्रकाश बागडे यांनी.
अहिल्यानगर शहरामध्ये बुरुडगाव रोडला श्री चंगेडिया यांच्या घरी 23 तारखेला अज्ञात 4 ते 5 जणांनी येऊन त्यांचं शटर उचकवून आणि दरोड्याचा प्रयत्न केलेला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी घटनास्थळी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला तपासात सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफने विविध शहरातली विविध फुटेज, CCTV footage तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागर सिंग, बलवीर सिंग जुन्नी, सोनू शिंदे आणि इतर त्यांचे अजून 3 साथीदार अशा 5 जणांना शहरातून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास कामे कोतवाली पोलीस स्टेशनकडे वर्ग केलेला आहे.